नाही, इथं गाठीभेटी दौरा आणखीन सुरू नाही केला. यावेळेस समाजाच्या मराठा सेवकांच्याच खांद्यावरती जबाबदारी आहे. तब्येतीच्या कारणानं मला जास्ती वेदना असल्यामुळे फिरणं नाही होत आता. आता त्या विषयात नाही, परंतु मी या Parbhani च्या प्रकरणात यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. तिथे खूप घटना अमानुषपणे मारहाण करून पोलिसांकडून त्यांचा जीव घेण्यात आला असं कुटुंबाचं म्हणणं आहे. ही मात्र राज्याला शोभणारी गोष्ट नाही आहे. जर कुटुंब सांगतंय की मारहाणीनं मृत्यू झालाय तशा पद्धतीचे रिपोर्ट पण आहे, आणि मग तसं जर असताना जर पोलिसांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असतील तर ही चांगली बाब नाही. ही मुख्यमंत्र्यांसाठी या राज्यासाठी चांगली बाब नाही. जे झालं असेल, काय झालं असेल त्या विषयापेक्षा आज जर तुमचे पोलीसच लोकांना मारून टाकत असतील तर तुम्ही त्यांना पाठीशी नाही घातला पाहिजे. या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या जेवढ्या मागण्या त्या सगळ्या मागण्यांना न्याय मिळाला पाहिजे.
15 दिवस उलटून गेलेत आता, जवळपास 15 दिवसानंतरही फक्त एका पोलीस निरीक्षकाला निलंबित केलंय आणि मदत जी जाहीर केली ती सुद्धा अत्यंत 10 लाख आणि 5 लाखांची मदत आहे. काय वाटतं, शासन न्याय देण्यासाठी असमर्थ ठरतंय?
हे बघा, मुख्यमंत्र्यांनी ना सरळच तुम्ही जर पालकत्व स्वीकारलं तर तुम्हाला त्या कुटुंबाला न्याय द्यावा लागणार आहे. त्यांच्या सगळ्या मागण्या ती तुम्हाला मान्य करावं लागतील आणि आम्ही त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत त्यांच्यासोबत आहे. कारण जर पोलीस माणसाला मारूनच टाकायला लागले तर हे तुमच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून एक लाजिरवाणी गोष्ट आहे. तुम्ही कोणाला पाठीशी घालावं कोणाला नाही घालावं हे तरी तुम्हाला कळायला पाहिजे, कारण पालक तुम्ही आहे. आता जरी इथं काही नुकसानी पण झाल्या त्या पण सरकारने दिल्या पाहिजेत त्यांना, कारण आणि ह्या कुटुंबाचं तर एवढं नुकसान झालंय, एवढी हानी झाली, अरे बाप, ते सांगताना अंगावर काटे येते. त्याला त्याच्या अंगावरचे वळं बघितले, भयंकर परिस्थिती केली. जर पोलीसच आता खून करायला लागले.
राहुल गांधी येऊन गेले, शरद पवार येऊन गेले, अजित पवार सोडलं तर दुसरं सत्ताधारी कुणी आलेलं नाही की ज्यांच्याकडून न्याय मिळेल असं.
एसटी लागली नसेल, वाहन नसेल लागलं त्यांना, गरीब माणसं आहेत ती, येताना यायचं गरीबाच्या घरी यायला त्यांना वेळ लागतो. कारण इथं Parbhani पर्यंत एसट्या बंद आहेत ना, 7-8-10 वर्ष झाले एसट्या लागत नाहीत मंत्रालय इकडे यायला, कारण गरीबाची गरज नाही, गरीबाची फक्त मतदानापुरती गरज आहे यांना, मधल्या काळात नाही. पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सांगतो की ह्या कुटुंबावरती खूप आघात झाला आहे आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा जीव त्याच्यात गेला. आणि जर पोलीस जीव घेणार असले तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे, सगळेचे सगळे मध्ये टाकले पाहिजे, याचा छडा लावला पाहिजे. त्यांच्या सगळ्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजे. तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅकनं मृत्यू झाला तर हे शक्य नाही, कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झाला, हे अवघड आहे मुख्यमंत्र्यांसाठी. मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक आहे.
बीडचं हे प्रकरण आपण बघितलं.
तुम्ही प्रदीर्घ चर्चा झाली त्यांची कुटुंबियांची, आई आणि भावांचं नेमकं काय आक्षेप होतो एकूणच सरकार आणि घटनेबद्दल?
त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणतंय अटॅकमध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट आहे की त्यांचा मारहाणी झाला. आणि ते वळं सांगतात ना, पण ते इतके वळ आहेत त्या अंगावर त्यांच्या. त्याच्यातलं एक लय भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला, त्यावेळेस पोलीस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली, आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायचे आणि मग त्याला मारायचे आणि इतकं मारायचे आणि मग ते आरडून ओरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरला का पोट तुझं आता. म्हणजे मुख्यमंत्री साहेब, ही घटना भयंकर आहे बरं, तुम्ही याच्यावर लक्ष घाला, ते कोण होते काय होते, कारण कुटुंब सांगताय म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत, तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला, त्यांचा आज लेकरू गेलं म्हणून सांगताय. जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या, ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल गांभीर्यानं घ्या.
तुम्ही म्हणलं शेवटपर्यंत कुटुंबियांच्या सोबत असणार आहे.
मी तर गोरगरीब राज्यातल्या सगळ्या सोबतच राहणार सुद्धा.
पाटील, बीडची घटना जर बघितली तर बीडला सुद्धा अजूनही आरोपी अटकेत व्हायचे आहेत. तिथली कारवाई आणि इथली कारवाई जर बघितलं तर पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री लक्ष खरंच देत आहेत का असं वाटतंय का?
आणि लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत आरोपी आले असते. चिलट चालतंय हो हे, यांना कोण विचारतंय, चिमूट भर नाहीत ते. तपास जर जनतेने हातात घेतला ना, मग मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला कळण काय खासका असतं ते. ती वेळ येऊ देऊ नका, कारण मस्साजोगचे संतोष भैयाचे तुम्हाला नुसते कॉल डिटेल घ्यायला कोणी कोणाला मारहाण करताना दाखवले आहेत, कोणा कोणाला पाठिंबा दिलाय, कोणी कोणाला त्याच्यात संरक्षण दिलंय, कोणत्या मंत्र्यांनी कोणत्या आमदारानं कोणत्या खासदारानं दिलंय, कोणी कोणी काय पाठबळ दिलंय, हे सापडायला 20-20 दिवस लागतात काय, 20-20 दिवस लागतात तुम्हाला. आणि काय आहे त्या कुटुंबाची मागणी आहे ना, दनादन करून टाकायची, का करत नाही? नाही त्याचं फळ यांना बघावं लागणार त्या त्या सुट्टीनं. आणि कोणाचा बाप येऊ दे, ते मॅटर दबून देत नसतो मी, ते पूर्ण बाहेर काढणार टोटल. जेवढे जेवढे त्याच्यात सापडणार, तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेले असून जर सोडले, बंदोबस्त मराठी करणार. हा,
पाटील साहेब, तुम्ही सतत हे म्हणताय की तपास जनतेने जर घेतला तर अवघड जाईल. तुम्हाला असं वाटतंय की हे जर नाही झालं तर जनतेचा उद्रेक होईल?
मी आता काय म्हणत नाही, पण एवढंच सांगतो, तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार. शेवटी बाबा मारावं कसं याला सुद्धा खूप किंमत, त्याच्या अंगात सुद्धा बघू वाटत नाही संतोष भाईयांचं, भयंकर आहे, इतका निर्गुणपणे खून त्या राज्यात आणि देशात पहिल्यांदाच झाला असेल. त्याच्यामुळे सुट्टी नाही. तुम्हाला आरोपी सापडत नाहीत, अरे चिलट ते तुम्हाला सापडणार काय, मग जनता सापडी, तपास जनतेला घ्यावा लागणार. मी मग जे बोलतो ते करत असतो, मी सुट्टी देत नाही. कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असलात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज, जर तुम्ही जीव घेणार आणि कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार, जीव गेला न्याय नाही मिळणार कधीच, ते आरोपी अटक नाही होणार. ज्यांच्या ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं ते तर मधीच पाहिजे. मग ते कोणी पण असू दे, कोणत्याही पदावर असू दे, शासनाच्या पदावर असू दे किंवा तो मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे, नाही तो कुठं असू दे, तो गेलाच पाहिजे. हे मुख्यमंत्र्याचं काम आहे. नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे. मी तर सोडणारच नाही.
दादा, कोण वाचवते बीडच्या आरोपींना असं तुम्हाला वाटतंय?
आता सरकारच म्हणायला लागेल ना वाचवतंय.
सरकारमधला कोण वाचवतं असं वाटतंय?
अरे सरकारमधले वाचवत म्हणजे सरकारच सगळं त्यांचंच आहे, सरकारच त्यांचं आहे. दादा, जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले, साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले, संतोष भैयांचे कोणी कोणाला मारलं, कोणी कोणाला फोन करून सांगितलं, नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं, हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर 10-15 वर्ष 20 वर्षापूर्वी अन्याय झाला होता ते सगळे बाहेर निघायला लागले. कोणाचा खून झालेला आहे, कोणावर 307 झालेली, कोणावरच्या ॲट्रॉसिट्या दाबलेल्या आहेत तिथल्या, कोणावरती बळच करायला लावलेले आहेत त्यांनी, म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले. कोणाकोणावर किती अन्याय झाला, कोणाचे पैसे दाबले, कोणाचे जमिनी दाबल्या, कोणाचे प्लॉट दाबले, हे सगळं बाहेर निघायला लागले. लोक स्वतःहून आता बाहेर पडले आणि समाज लोकांनाही सांगतो, तुम्ही कोणत्या जातीचे असाल, जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा, सांगा SPना, त्यांना येऊन सांगा असे असे झाले, कसं काय कारवाई होत नाही बघू. आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो, ते आरोपी तातडीने डांबा तुम्ही, त्यांना एकालाही सोडू नका. ज्या ज्या मागण्या आहेत, जे त्याच्यात सापडतील, जे पाठीमाग घालतील, कोण आमदार फेमदार मंत्री फंत्री त्याच्यात असत, सगळे घाला.
दादा, सुरेश धस सातत्यानं हा मुद्दा रेटून धरतायत, विधिमंडळात असो किंवा बाहेर सातत्यानं ते पाठपुरावा करतायत, कसं पाहतात त्याच्या प्रयत्नाकडे?
तिथं समाजाचा, तिथं राजकारणाचा काय विषय, त्याच्यात राजकारणाचा विषय नाही. एक लेकरू गेलं, त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असलं त्याच्या मागं महाराष्ट्रातली जनता उभा राहणार. तो कोणत्या पक्षाचा असू द्या नाही तर कोणाचा असू द्या, त्याशी देणं घेणं नाही. आणि 28 तारखेला मोर्चा आहे, त्याच्यात सुद्धा कोणी राजकारण नाही आणायचं कोणीच. कारण संतोष भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलं की माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजण 28 तारखेच्या मोर्चात सहभागी व्हा. तो जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे.
पाटील,
मग त्याचं राजकारण नको बघा, कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू, कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे, मी सत्ताधाऱ्याचा आहे, मी कसा जाऊ. एका लेकीनं हाक दिली, त्या लेकीच्या हाकेला ओ देऊ 28 तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हा.
सूर्यवंशी कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही आणि बीड सारखा जर मोर्चा Parbhani मध्ये निघाला तर मराठा समाजाला तुम्ही काय आव्हान?
हे बघा, आता मुख्यमंत्री या मागण्यावरती काय करतायत, मी तर आज उद्या किंवा आजच गाडीत बसलं कीच बोलणार आहे. सरकार ते बोलतो का नाही ते मीडियाला सांगणार आहे. हा, पण मी हे आत्ताचं कथन सगळं अगोदर सरकारशी करणार.
मला आधी त्यांच्याशी बोलून द्या, मग आपला दणका पुढं असतो.
Parbhani च्या घटनेवर बोलणार तुम्ही मुख्यमंत्री?
हा, मग का नाही बोलणार? आणि मग कोणाशी बोलायचं? तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याशी बोलू. आणि हे काय आलंय तिथं? हे कशाला आहेत? हे काय नुसते खुर्च्यावर बसायला दोन्ही विमानाने हेलिकॉप्टरने हिंडायला?
कोणात राहिले?
हे प्रश्न गरिबाचे सोडावंच लागणार आहेत. आणि त्यांना रोज जर जनतेच्या अंगावर घ्यायचा नसला, मग त्यात शेतकरी असेल, दीनदलित, गोरगरीब दलित बांधव असेल, त्याच्यात मुस्लिम असेल, तर वारकरी संप्रदाय असेल, त्यात हिंदू असो, कुणी असो, गरिबाच्या मदतीला manoj jarange जाणार, नाही सोडलं की घोडे लावणार. धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे.